हे फक्त ऑपरेशन 1200 केले त्याच्यासाठी नव्हतं, पुढे आपण कसं या ऑपरेशन टाळावे हे जास्त गरजेचं आहे. कारण मणक्याचा आजार असं जेव्हा आम्ही सर्व केलं तर प्रत्येक तिसऱ्या माणसाला मणक्याचा आजार आहे. कारण वाकणं आहे, खाली बसणं आहे, काम आहे, काम बंद करू नाही शकत. शेतकरी लोक काम जर बंद केले तर ते करणार काय? तर पद्धत कसं बदलावी, काय करायचं काय नाही करायचं ते खूप जास्त गरजेचं आहे. वाकणं, खाली बसणं, वजनाचं काम करणं, एका जागेवर खूप वेळ काम करून काम करत राहणं, हे सर्व गोष्टी आपण जर टाळले, व्यवस्थित आपण जर व्यायाम दररोज 20 मिनिट्स 30 मिनिट्स जर व्यायाम केलं तर आपण हे सर्व टाळू शकतो. दुसरं एक गैरसमज जे आहे लोकांमध्ये की मणक्याचं ऑपरेशन केलं म्हणजे आपण कधी चालू शकणार नाही, हे काढण्यासाठीच हे मोठं प्रोग्राम ठेवण्यात आलं की जे पेशंटचं ऑपरेशन झालेलं आहे, जे आता बरे झालेले आहे दुखण्यामध्ये, ते स्वतः आपला अनुभव सांगू शकतात. कारण जेव्हा पेशंट आपला अनुभव सांगतो ते जास्त लोकांना क्लिअर होतं. तर बेसिकली आता जे नवीन पद्धती आम्ही वापरतो, जसं मी दाखवलं माझ्या पीपीटी मध्ये, पेन टेक्निक्स आहे, मॅनेजमेंट टेक्निक्स, ते 15 मिनिटाची प्रोसिजर आहे, पण ते तुम्हाला ऑपरेशन पासून वाचवू शकतात. ऑपरेशनची जर गरज पडली तर आम्ही आता दुर्बीण आहे आमच्याकडे, एंडोस्कोपी आहे, मायक्रोस्कोप आहे, आणि जास्तीत जास्त जे लहान सर्जरीज असतात, जे गादीची सर्जरी असतात, 30-40 मिनिट्सची सर्जरी असतात, आम्ही पेशंटला सांगतो 99 नाही 100% तुम्हाला 6 तासानंतर आम्ही चालवतो आणि तसंच आम्ही करतो. एकदा चालवलं ऑपरेशनच्या नंतर ते पेशंटचं जे मेंटल ब्लॉक असतं ते निघून जातं. एकदा चाललं पेशंट म्हणतो की आता मी बरं होणार आहे, ते पॉझिटिव्ह एनर्जी पेशंटमध्ये येतं. तर आमचं एकच असतं की ऑपरेशनच्या नंतर दुसऱ्याच दिवशी पेशंटला चालवायचं, आणि हे प्रक्रिया आता ऑलमोस्ट आम्ही सर्व पेशंटसाठी करतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी शेख नसीर शेख चांद, बोरी, तालुका अंबड, जिल्हा जालना. गेल्या वर्षी माझ्या मणक्याला फार त्रास होत होता, स्पाइन नसेचा. बऱ्याच लोकांनी सांगितलं का पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन करू नका, भीती दाखवली. पण मुलांनी आणि 2-3 जणांनी भारुका सरचा ॲड्रेस दिला. म्हणे कमलनयन बजाजमध्ये भारुका सर आहे म्हणे, तिथं जा, त्यांना दाखवा. त्यांनी पाहिलं आणि टेस्ट वगैरे घेतल्या आणि घेतल्यानंतर एक दिवस ॲडमिट केलं, दुसऱ्या दिवशी ऑपरेशन केलं आणि तिसऱ्या दिवशी मला चालवायला लागलं. तिसऱ्या दिवशी 15 दिवस मी गुडघ्यावर जे दररोज आपलं शौचालय, लघवी, तर गुडघ्यावर चालायचो 15 दिवस. आणि ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चालू लागलो. आता त्यावेळेस फार भीती वाटत होती, आता असं वाटतं माझी जसं एखादा बोल चुकू शकतो, जे का अंधले गांधले त्याशी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणा. मला आनंद आज येऊ लागले. मी देव भारुका सरांमध्ये देव पाहिला.
आणि एकदम असं वाटतं का कमलनयन बजाज दवाखान्यातर्फे हा जो कार्यक्रम ठेवला तर इथून पुढे जे पेशंट आहे, पीडित जे त्रस्त झालेले पेशंट आहे, तर त्यांना एक हिरा इथं भेटलेला आहे, देव माणूस डॉक्टर साहेब भारुका साहेब. तर देव त्यांना दीर्घायुष्य देवो, आरोग्य चांगलं ठेवो, त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडो आणि पीडित त्रस्त पेशंटला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ठीक आहे, ओके.
माझं नाव रवी दांडगे. माझे वडील गोविंदराव दांडगे, वय 70 वर्ष होतं. मी त्यांना 3 वर्षापासून त्यांना अजिबात बेडवर उठता बसता येत नव्हतं. पण माझे बंधू श्री ते कर्मचारी आहे अनिल देवाई सर, यांना मी विचारलं की भाऊ आता काय करू, मी खूप खूप म्हणजे खूप परेशान झालो म्हटलं वडिलांसाठी. तर त्यांनी मला डायरेक्ट भारुका सरांचं नाव सुचवलं आणि म्हणजे जाऊन एकदा त्यांना भेट आणि पूर्ण रिपोर्ट दाखवला. मी पूर्ण माझा रिपोर्ट वगैरे घेऊन मी साहेबांना दाखवलं. साहेब म्हणले एकदा वडिलांना घेऊन या. वडिलांना साहेबांनी बघितलं आणि म्हणे रवी भाऊ त्यांचं ऑपरेशनच करावं लागेल. आणि साहेबांनी ऑपरेशन केलं आणि मी खरं सांगतो दुसऱ्याच दिवशी आयसीयूमधून काढलं आणि जनरल वॉर्डमध्ये नेलं आणि साहेबांनी त्यांना उभं करून दाखवलं. साहेब तुमचे खूप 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 धन्यवाद आणि साहेब तुम्हाला शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी आणि धन्यवाद.
सर्वांना मी जिल्हा परिषदेला वित्त व लेखाधिकारी म्हणून काम करत आहे. आता सध्या उच्च शिक्षण मराठवाडा या ठिकाणी देवगिरी कॉलेजसमोर कार्यालय आहे माझं. मला ह्या हाताला एक 2-3 वर्षापासून एक चांगल्यापैकी मुंग्या येत होत्या. त्याचं 2-3 ठिकाणी मी चेक केलं. 2 वर्षापासून गोळ्या खात होतो. त्याच्यासाठी फक्त गोळ्या देऊन डॉक्टरांनी इतर डॉक्टरांनी हे केलं होतं. दवाखान्यात ऑपरेशन सहजासहजी सक्सेस होणार नाही असं मला सांगितलं, परंतु मला 1-2 ठिकाणाहून डॉक्टर भारुका सरांचं नाव कळालं. मी त्या ठिकाणी गेलो, चेक केलं. सरांनी कमलनयन बजाजला या, आपण तुमचं ऑपरेशन करू अशा पद्धतीने सांगितलं. एक दिवशी मला ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं आणि एक तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ऑपरेशनमधून म्हणजे घरी पाठवलं. एक चांगल्या प्रकारे मी त्या मुंग्या माझ्या पूर्ण कमी झाल्या आणि आता अतिशय व्यवस्थित असं मला त्याचा एक रिझल्ट आलेला आहे. सरांचे जे काही OPD आहे त्यांचे वैयक्तिक तिकडे, तिथे गेल्यावर एक असं जाणवलं की जवळजवळ 3 केबिन असतात. त्या ठिकाणी ते प्रत्येक पेशंटला असे नंबर वाईज बसवतात, म्हणजे स्वतःचा वेळ आणि त्या पेशंटचा पण वेळ जाऊ नये म्हणून ते तिथं पहिल्या पेशंटकडे हे करत असताना दुसरा पेशंट दुसऱ्या आणि तिसऱ्या केबिनमध्ये बसलेला असतो, जेणेकरून पेशंटचा वेळ जाऊ नये आणि स्वतःचा वेळ जाऊ नये. तसंच पेशंट येताना त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही फोन करून या, OPD जर तुम्हाला वेळ भेटणार नसेल तर तुम्ही लांबून येणार आहात, कुठं आहात, म्हणजे हे एक चांगल्या प्रकारे त्यांची हे आहे. आणि आज एवढा बिझी कार्यक्रम असताना सर सकाळी मी या ठिकाणी आल्यावर पाहत होतो, एक पेशंट आला, त्यांचे ते एक्सरे आणि या ठिकाणी चेक करून पाहत होते, म्हणजे स्वतःच्या कामाप्रती त्यांची असलेली जी काही समर्पित भावना आहे याला माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या कार्याला शुभेच्छा सर. धन्यवाद.
हमारा भतीजा मिर्जा उमेर, वो MR है और सर की उसकी बहुत पुरानी पहचान है और मैं भी सर के कनेक्ट में 2-3 साल से रहा हूँ। लेकिन मैंने अभी तक सर को बाहर के पेशेंट दिया, लगभग 120 या 115 के लगभग मैं पेशेंट दिया सर के पास। लेकिन मेरे घर का खुद पेशेंट जो मेरे बड़े बहन है अभी आए आपके सामने से, तो उनकी ये कंडीशन हो गई थी कि वो 2-4 जगह बताया, लेकिन किसी ने उनके लिए ऐसा कुछ बताया नहीं। बोले अभी ये हार मान लो, बोले तो उनके दोनों पैरा काम से चले गए। लेकिन उसके बाद भी हमने बजाज में लाके सर के बताया, सर के पास सर ने बोले सबसे पहले अपन इनका MRI निकालना पड़ेगा। सर के पास रिपोर्ट आई, MRI जैसी सर ने देखे, बाकी के जो रिपोर्ट थे हमारे बहन को तकरीबन 7 बीमारियां अवेलेबल थे सर। जैसा किडनी का प्रॉब्लम था, हार्ट का था, शुगर, BP। तो डॉक्टरों ने, दूसरे डॉक्टरों ने बोले इनका ऑपरेशन कर नहीं सकते बोले अभी आप, क्योंकि बहुत रिस्की मामला है। लेकिन हमारे जो भांजे थे और हमारे बहन के जो घर वाले थे, हमने सबने मिलकर सर को कॉपरेट करे। पेशेंट की पोजीशन ये थी, आर नहीं तो पार, मैं मेरी भाषा में बता रहा हूँ। मतलब सर ने बोले अगर बच गया तो तुम्हारा, गया तो बोले ऊपर वाले का। हमने फुल कॉपरेट करे सर को, मैंने सर दिल खोल के आप काम करो, सिग्नेचर दिए, सब दिए। तो सर ने हमारे बहन तकरीबन 2 महीने से दोनों पैर काम से चले गए थे, टॉयलेट बाथरूम सब जगह पे हुआ था। लेकिन सर ने जब ऑपरेशन करे तीसरे दिन सर ने चला दिए उनके। सर के पास वीडियो भी है, मैं भी वो देख रहा था कि हमारे बहन का वीडियो क्यों नहीं डाले सर ने। तीसरे दिन सर ने बेड से उतार के सर ने खुद चलाया। इसके लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ सर को, आभारी मानता हूँ। और अल्लाह आपके उम्र में बरकत दे और आपका जो बाजू का स्टाफ है साथ में जो काम करता है ऑपरेशन थिएटर में, उनकी भी अल्लाह पाक उम्र में बरकत दे, उनके जहन को ज्यादा से ज्यादा और चलाए। धन्यवाद सर।
आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, जसं की आपण बघितलं, मी आता स्टिक धरून आलो इथं. आज 5 तारीख आहे. मागच्या 5 तारखेला 5 जूनला मी इथं फिटनेससाठी आलो होतो. म्हणजे अजून महिना व्हायचा आहे म्हणजे ऑपरेशन. तर मला बऱ्यापैकी त्रास होता जवळपास एक वर्षभरापासून. तर 7-8 महिने सरांनी बघितलं, म्हणजे टाळता येईल का ऑपरेशन. 5-6 MRI वगैरे केले, पण शेवटी जो त्रास होणार होता तो जेवढा कमी व्हायचा तो झाला, पण पूर्णपणे त्रास कमी न झाल्यामुळे आणि शेवटच्या 2 MRIमध्ये काही विशेष फरक न जाणवल्यामुळे मग सरांनी मला सांगितलं की आता ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. तर मागच्या 7 जूनला माझं ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर मला खूप चांगल्यापैकी आराम पडला आहे. मला या निमित्तानं फक्त एवढंच सांगायचं आहे, जे काही आपल्या कोणी नात्यात असतील, ओळखीचे असतील, ऑफिसच्या ठिकाणी असतील, मित्र असतील, सर्वांना फक्त हा मेसेज आपण देऊ शकतो की हे ऑपरेशन सहज शक्य आहे. त्याच्यामुळं तसा निर्णय घेण्यासाठी काहीच हरकत नाही, असं माझं एकंदरीत मत झालेलं आहे. सरांना इथून पुढच्या त्यांच्या व्यवसायामध्ये उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो अशी मी विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
मैं 3 साल से जगहों पे थी, बम्बई से वापस आई, हैदराबाद से वापस आई। डॉक्टर साहब ने मेरे हर बीमारियां देख के मेरे को हार्ट, शुगर, बीपी, एंजियोप्लास्टी को कराया था मेरा, मगर डॉक्टर साहब ने इतना ये होने के बाद भी मेरे 2 ऑपरेशन करे, अच्छे से अच्छे ऑपरेशन करे। डॉक्टर साहब का शुक्रिया, धन्यवाद।
माझं नाव सिंधू भगवान मुंगर. मी राहायला प्रतापनगर, उस्मानपुरा, संभाजीनगर इथेच राहते. 2022ला बघा, मी हाऊसवाईफ आहे आणि आपण जे दसरा दिवाळीची कामं करतो त्यावेळेस मी साफसफाईचं काम करत होती आणि वरतून माळ्यावरून असं काहीतरी मला काढायचं होतं, म्हणून मी प्लास्टिकची चेअर घेतली आणि असं झालं की ती चेअर मागे गेली, मी जोरात पडली तर इथे कमरेवरच पडली. पण त्यावेळेला मला काहीच वाटलं नाही, काही जाणवलं नाही. पण त्याच्यानंतर 6 महिन्यानं वर्षाने मला कमरेपासून तर गुडघ्यापर्यंत पूर्ण मांड्यांमध्ये इतक्या मुंग्या यायच्या आणि खूप त्रास व्हायला लागला. म्हणून मी डॉक्टरांकडे गेले. एक दोन डॉक्टरां चांगले नामांकित डॉक्टरकडे गेली, त्यांच्या गोळ्या वगैरे मेडिकल खाल्ल्या, ट्रीटमेंट घेतली, पण काहीच फरक पडला नाही. पण आमच्या बिडवाल ताई म्हणून आहेत एक ओळखीतल्या, त्यांनी सांगितलं की तू चल म्हणे अनुसरांकडे जाऊयात आपण, त्यांच्या ओळखी सरांचे त्यांचे चांगले संबंध. त्या ताई मला स्वतः सरांकडे घेऊन गेल्या.
आणि सरांनी सांगितलं की आपण MRI करून बघू. MRI केला आणि सरांनी सांगितलं मणक्यात गॅप आहे म्हणे, चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 3 पथ्य पाळायचे आहेत. एक तर त्यांनी व्यायाम सांगितला करायला, तो व्यायाम मी अजूनही करते. आणि खाली बसायचं नाही मांडी घालून, वजन उचलायचं नाही जास्त आणि खाली वाकायचं नाही. तर तेव्हापासून मी आजपर्यंत पूर्ण बरी तर आहे, 100% क्लिअर आहे. पण त्याच्या अगोदर 2022ला माझी आई सरूबाई गाडगे, राहणार ती परतूर तालुका जालना जिल्हा, तर तिला मणक्याचा खूप त्रास होता. तिचं वय वर्ष 65, खूप त्रास होता म्हणजे अक्षरशः इतक्या मुंग्या यायच्या तिच्या उजव्या पायाला, एक पाय कमरेपासून ते नखापर्यंत रडायची अक्षरशः ती. जालना, परभणी, सेलू, परतूर बरेचसे डॉक्टर केले. मग मी तिला इथे घेऊन आले. इथे चांगले नामांकित डॉक्टरकडे गेली मी तिला घेऊन. तर डॉक्टरांनी काय केलं, MRI करायला लावला, एक्सरे केले आणि ट्रॅक्शन घ्यायला सांगितलं. म्हणजे तुम्ही ट्रॅक्शन घ्या 20 दिवस. तर ती 20 दिवस म्हणजे दिवसात 12-15 घंटे ती पाठीवर झोपून राहायची आणि 12 किलो वजन तिच्या दोन्ही पायाला बांधलेलं. 20 दिवस ते झाला, गोळ्या झाल्या, त्या डॉक्टरांच्या 2-3 महिने गोळ्या खाल्ल्या, इतक्या गोळ्या द्यायचे ते आणि फरक तर काहीच नाही, शून्य फरक. तिला 1 महिना इथे ठेवलं मी, परत ती गावाला गेली आणि त्या दरम्यान सरांची माझी ओळख झाली आणि मला पूर्ण आराम पडला. मग मी तिला लगेच गावाकडून बोलवलं, म्हणलं अगं मणक्याचेच डॉक्टर आहेत आणि असे आहेत. आणलं तिला इथे. सरांनी तिची फाईल बघितली, MRIचे रिपोर्ट बघितले आणि सांगितलं की ऑपरेशनच करावं लागेल म्हणे. आणि त्यांनी इतकं आम्हाला म्हणजे आत्मविश्वास दिला की पूर्ण ऑपरेशन नक्की क्लिअर होणार म्हणे त्या, आणि चालतील सगळं. माझ्या शेतीचे काम करते, त्या सगळं कामं करतील आणि पूर्ण त्यांना आराम पडेल, नक्कीच पडेल. आणि आम्ही त्यांच्या म्हणजे बोलल्या विश्वास ठेवला खरंच, आणि तो चांगला निर्णय घेतला तेव्हा. तर आमच्या गावाचे सगळे म्हणायचे की नाही तुम्ही ऑपरेशन करू नका, नंतर जागेवर बसेल, आता तरी चालते फिरते तर तेवढं करू दे. पण मी आणि माझे मिस्टर आमचा निर्णय होता की नाही ऑपरेशन करू, जे काय होईल ते करू ऑपरेशन. आणि 6 मे 2022ला माझ्या आईचं मणक्याचं ऑपरेशन झालं. आणि जसं आता पेशंटने सांगितलं सगळ्यांनी बऱ्याच जणांनी की दुसऱ्या दिवशी चालले ते, तसंच माझी आई सुद्धा दुसऱ्या दिवशी चालायला लागली आणि 40 पायऱ्या चढून वरती आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, ती आली दुसऱ्या दिवशी बघा. तेव्हापासून आतापर्यंत तिची कुठलीही समस्या नाही, कुठलीही तक्रार नाही आणि शेतात काम करते. जवळजवळ ती 80-80, 90-90 किलो कापूस वेचते शेतामध्ये, पाठीवर तेवढं वजन घेऊन, मणक्याचं ऑपरेशन होऊन सुद्धा. तर हा माझा अनुभव आहे. आणि खरंच तेव्हापासून माझं जे काय असं, मी एक आध्यात्मिक संप्रदायाला जोडलेली असल्यामुळे माझाही संपर्क भरपूर आहे. आणि आमच्या म्हणजे सद्गुरूंचं एक म्हणणंच आहे की तुम्ही जागा दुसऱ्याला जगवा आणि स्वप्न सुद्धा कोणाचं वाईट चिंतू नका. त्या युक्तीप्रमाणे माझा काय असतं, प्रवासात असो, ट्रेनमध्ये किंवा कुठं असं संक्रांत ते महिलांना जास्त प्रॉब्लेम असतात.
मणक्याचे. तर मी सगळ्यांना एकच सांगत असते की अनुसरांचा नंबर सगळ्यांना याचा क्लिनिकचा नंबर देत असते आणि तुम्ही जा, तुम्हाला 100% फरक पडणार आहे. अर्धी ट्रीटमेंट सॉरी सर की मी देत असते. ज्या जास्ती गोळ्या खातात, मेडिकल खातात ना, त्यांना मी सांगते नाही, गरम पाण्याचा शेक घ्या आणि तुम्ही जा तिथं असं. तर मला खरंच मी सॉरी सर सांगत असते. आणि जवळपास 100च्या वर आतापर्यंत पेशंट पाठवले असतील, पूर्ण पेशंटला, सगळ्या पेशंटला पूर्ण आराम आहे. ते सगळं मला घरी येऊन सांगतात परत किंवा फोनद्वारे सांगतात, ताई तुम्ही ते सरांकडे पाठवलं आणि आम्हाला पूर्ण आराम आहे. मग त्या त्यांच्या नातेवाईकांना सांगतात. आणि खरंच सरांमुळे इतके म्हणजे पेशंट बरे झाले. आणि आता मला वाटतं 3-4 जणांचं ऑपरेशन पण केले सरांनी. मागच्या आठवड्यातच आमचे नागुले सर म्हणून त्यांच्या मिसेस इथं आहेत बसलेल्या, तर सरांनी ऑपरेशन केलं, ते खूप चांगलं म्हणजे पूर्ण आराम आहे. आणि खरंच सरांचे जे काय 1000 प्लस सर्जरी झाल्या त्याच्यासाठी मी सरांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आणि पुढे येत्या काळात त्यांच्याकडनं देव अशीच लाखो लोकांची सर्जरी हो आणि हा एवढा सोहळा नव्हता, मोठा सोहळा हो, हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते आणि पुढील काळासाठी सरांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी डॉक्टर भारुका सरांचा माजी ड्रायव्हर, जे की मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा नवीन सर्वात अगोदरच लॉकडाऊन लागलं त्यावेळेस मी सरांसोबत जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष मी त्यांच्यासोबत काम केलं. सरांचे वडील आहेत, सरांच्या मॅडम आहेत तिथे बसलेल्या. मी 1.5 वर्ष त्यांच्यासोबत एक असा एक त्यांचा घरगुती मेंबर म्हणून मी काम केलं. माझं सरांनी ऑपरेशन नाही केलं, पण माझ्या आईचं आणि माझ्या बहिणीचं ऑपरेशन केलं. सरांकडे 2022 मध्ये सरांनी माझ्या आईचं ऑपरेशन केलं होतं. आईला चालता येत नव्हतं. आईच्या चालताना आईच्या पायामधून आईची चप्पल निघून जायची. त्यानंतर पायाचा जो अंगठा होता तो अंगठा चालता चालता एकदम असं मुडपून जायचा. तर त्यामध्ये आईने सांगितलं की मला पायाने मला चालता येत नाहीये, मला ड्युटी करायची. आई अंगणवाडी सेविका असल्यामुळे आईला असं वाटलं की ऑपरेशन केल्यानंतर मला चालताच येणार नाही, ऑपरेशन सक्सेस होत नाही असं आईचं म्हणणं होतं. तर मग मी तर सरांसोबत होतोच, पण मी आईला सांगितलं की एकदा तू सरांकडे ये, सरांशी बोल, सरांना सांगतो एकदा तुझा प्रॉब्लेम काय. पण आई इतकी घाबरून गेली होती की आईला म्हणजे आई म्हणायची नाही माझी ड्युटी बाकी आहे अजून, मग मला ड्युटी नाही करता येणार. तर मी सरांशी एकदा भेट घालून दिल्यानंतर सरांनी आईला इतका कॉन्फिडन्स दिला की आई ती स्वतःहून तयार झाली ऑपरेशनला की नाही मला ऑपरेशन करायचं. आणि आज आई इतकी म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर आई 22 पासून आतापर्यंत ती सारख्या गावात फिरते. सुट्टी असली का ती कुठे ना कुठे गावाला असते. शनिवार रविवार असला मी म्हटलं माझ्याकडे नाही तुझ्याकडे येणार, मी मुलींकडे चाललो.
आताही आता संध्याकाळी येणार आहे. आता मी आईला म्हटलं होतं आपण या कार्यक्रमाला जाऊ, मी आईला घेऊन येणार होतो, पण आईला आता जमलं नाही. आणि बहिणीचं ऑपरेशन आता मागच्या महिन्यात 20 तारखेला माझ्या बहिणीचं ऑपरेशन झालं. आता आजच संध्याकाळी सरांकडे बहिणीला घेऊन जायचं टाके काढण्यासाठी. बहिणीला 2 पावलंही चालवलं जात नव्हतं सर. काही वय नाही, बहिणीचं वय माझे साधारणतः 40 वर्ष वय, 2 पावलं सुद्धा तिला चालवलं जात नव्हतं. 2 पावलं चालली का बसून घ्यायची. आता ती सध्या बिना वॉकरचं, बिना कसल्या आधाराचं ती स्वतः सगळे म्हणजे सगळीकडे फिरते ती आता. आणि आज संध्याकाळी आता तो आजच्या तारखेला आज सरांकडे आज टाके काढण्यासाठी बहिणीला घेऊन जायचं. आज आपण सरांविषयी बोलावं इतपत मी तर मोठा नाही, पण नाही बोललं तर सरांवर अन्याय होईल म्हणून बोललंच पाहिजे. आज सरांच्या हातून 1200 सर्जरीज इतक्या यशस्वीरित्या सरांनी पूर्ण केल्या आणि यानंतर सरांच्या हातून 1 लाख प्लस सर्जरीज यशस्वीरित्या पूर्ण हो अशी आपण विनंती करूया, सरांना शुभेच्छा देऊया. जेवढा अनुभव माझा सरांसोबत होता, 1.5 वर्ष मी सरांसोबत राहिलो, पण सरांच्या काही एका वेळेस तर मी सरांसोबत ओटीमध्ये मी स्वतः होतो सरांसोबत, ते पायाचे बोटाला गँग्रीन झालं होतं पेशंटला, त्यावेळेस मी सरांसोबत असायचो. मेडिकलला सरांचे वडील आम्हाला मेडिकलचं, मला मेडिकलचं काम म्हणजे मी 80% मेडिकलचं काम शिकलो. मला वाटत नव्हतं मी ड्रायव्हर आहे म्हणून, पण मला असं वाटायचं माझंच मेडिकलचं शिक्षण झालं, मी मेडिकलमध्ये काम करत होतो. अशा प्रकारे सरांचं म्हणजे एकदम या ज्या ऑर्थोपेडिक क्षेत्रामध्ये आणि एक विशेष गोष्ट जयस्वाल सर अशी की ऑर्थोपेडिक DNB परीक्षेमध्ये भारुका सरांचा देशात पहिला क्रमांक आलेला आहे. मला वाटतं काहीतरी 9,78,000 विद्यार्थी होते त्या परीक्षेला बसलेले, त्या विद्यार्थ्यांमध्ये सरांचा पहिला नंबर आलेला आहे DNB परीक्षेमध्ये. त्यामुळे मी आता माझ्या परीने सर तुमच्या ज्या झालेल्या कार्याला आणि इथून पुढे तुमच्या हाताने जे काही सर्जरी होणार आहेत, होतील, त्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भावी वाटचालीत तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद सर.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
आपले लाडके आमदार, ज्यांना मी कॉलेज जीवनापासून बघत आलो, अत्यंत धडाडीने, डॅशिंग कॅशिली प्रदीप जैन साहेब, बाळासाहेब स्वरूप प्रोफेसर, ज्यांच्यासाठी आपण कार्यक्रम करतोय, अनिल भारुका सर. डॉक्टरांच्या जीवनामध्ये दोन गोष्टी फार महत्त्वाच्या, डॉक्टरांच्या आणि पेशंटच्या. पेशंटच्या बाबतीत म्हणला तर चमत्कार, आपण चमत्कारच बघतोय. म्हणजे जे पेशंट चालू शकत नव्हते, त्यांचं बॉवेल ब्लॅडरवर कंट्रोल नव्हतं, अशा पेशंटचं ऑपरेशन. कारण एकेकाळ असं होतं छत्रपती संभाजीनगरमध्ये स्पाईन सर्जरीच हा फार मोठा विषय होता, कारण स्पाईन सर्जरी हे फार म्हणजे फार नाजूक विषय असायचा आणि आपल्या शरीरासाठी ती फार नवीन गोष्ट होती. आता आपण बघतोय की 1000 तर 1200 झाले जवळपास वेळा सक्सेसफुल सर्जरी, याच्यासारखं मोठं यश कुठलंच नाही. आणि एक सर्जन म्हणून त्याचं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते पैसा, प्रसिद्धी याच्याविषयी जे पेशंट सॅटिस्फॅक्शन आहे त्या डॉक्टरसाठी सगळ्यात मोठा आशीर्वाद, सगळ्यात मोठं कौतुकाची थाप, बक्षीस, त्याला काय आपण जे शब्द म्हणू ते कमी आहे. कारण ज्या ऑर्थोपेडिक्सचा असा विषय, अपघात, जे जे आता ॲक्सिडेंट गोष्टी झालेल्या आहेत त्या की कमी वयात सुद्धा काही लोकांना अपंगत्व येतं आणि ते तुम्ही जे इतक्या सोयीस्करपणे, पद्धतशीरपणे त्यांना पूर्ववत आयुष्य देता, याच्यासारखी मला वाटतं कुठली मोठी गोष्ट नाही. कार्यक्रम बराच वाढत गेला, त्यामुळे फार न बोलता डॉक्टरांना पुढल्या आयुष्यासाठी शुभेच्छा आणि जास्तीत जास्त त्यांच्याकडनं सर्जरी व्हावं. आमच्याकडनं काही लागेल, आमच्याकडे फार काय असतं, तुमच्या परमिशन आम्ही त्या कधी द्यायला तयार आहोत त्याच्या फार त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित Doctor Ajayji Lote sir, doctor Milind Vaishnavji, doctor Mukherjee sir, doctor Anuja Bharuka आणि या ठिकाणी बजाज हॉस्पिटलचे सर्व सिनियर डॉक्टर्स आणि छत्रपती संभाजीनगरवरून आलेले सर्व बंधू आणि भगिनी, मी खरं पाहिलं तर डॉक्टर भारुकाजींचा मनापासून धन्यवाद देईन की या ठिकाणी पेशंटकडून ऐकत असताना मनाला असं आनंद वाटत होता की आपण डॉक्टर भारुकाकडे मी सुद्धा जाऊन आलेलो आहे, माझी सुद्धा ट्रीटमेंट त्या ठिकाणी मी चालू केलेली आहे तुमच्या त्यांच्या केंद्राबरोबर. आज खरंच इतका आनंद झाला की आपण 1200 ऑपरेशन या ठिकाणी केलेला बजाज हॉस्पिटलच्या मध्ये आणि खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. सर्व लोकांच्या प्रतिक्रिया ऐकत असताना त्यांनी तुमच्या बाबतीत बोललेलं प्रश्न, कारण की शेवटी काय असतं की आता आपण गेलं असं लोक म्हणतात, पण मी अनेक ठिकाणी सांगतो की जे डॉक्टर्स त्यांच्याकडे जायचं असतं जे प्रामाणिक आपल्याला चांगल्या पद्धतीचे सगळे हे देतात. खरंच मी डॉक्टर भारुकाजी आज आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आपल्याला 1200 आपण ऑपरेशन करून चांगलं केलं, आमच्या सर्व जनतेच्या लोकांना चांगलं केलं, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या छत्रपती संभाजीनगरच्या जनतेसाठी आपण अहोरात्र या लोकांना त्रास असेल त्यासाठी आपण 100% या ठिकाणी मदत कराल अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मला माहीत आहे डॉक्टर भारुकाजी तुम्ही किती परिश्रम घेतात. तुम्हाला इथं येऊन तुम्ही याच्यानंतर आपण आपल्या इथं जाऊन लोकांना रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत त्या ठिकाणी आपण मदत करतात. खरंच मी मनापासून तुमचा धन्यवाद देतो, कारण की शेवटी डॉक्टरशिवाय माणूस काही करू शकत नाही. बोलणारे फार असतात, पण काही लोकांना अनुभव आहे, ज्या लोकांना अनुभव आहे त्या अनुभवाचा त्यांनी या ठिकाणी सांगितलं की डॉक्टर भारुकाजींनी काय काय केलं. नुसतं सांगितलं नाही की नुसतं त्यांना असं बोलून आणलेलं नाही, त्यांच्या मनातली भावना, त्यांच्या मनातली इच्छा त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली की डॉक्टर भारुका साहेबांनी आम्हाला एवढी मदत केली की आम्हाला चालता सुद्धा येत नव्हतं. तर मग मी या ठिकाणी आमच्या सर्व छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आणि पर्सनल एक तुमचा पेशंट म्हणून मी सुद्धा आपल्याला माझ्यातर्फे मनापासून तुम्हाला शुभेच्छा देईल. येणाऱ्या काळामध्ये आपण या छत्रपती संभाजीनगरच्या सर्व जनतेचं, या मराठवाड्यातून येणाऱ्या सर्व लोकांचं चांगल्या पद्धतीने, अशाच पद्धतीने आपण त्याची सेवा कराल, त्यासाठी मी आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या मार्गदर्शनामुळे आम्हाला आणखीन प्रोत्साहन मिळेल आणि आणखीन चांगलं कार्य नक्कीच करू शकू. बऱ्याच रुग्णांनी पण अशी इच्छा व्यक्त केलेली आहे की 1 लाखापेक्षा जास्त सर्जरी व्हाव्यात, तर नक्कीच आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करू. बऱ्याच व्यक्तींनी इच्छा प्रकट केलेली की डॉक्टर अनुज भारुका यांचं स्वागत किंवा सत्कार करण्याची त्यांची इच्छा आहे. हा कार्यक्रम चालू राहू शकतो, पण आपण हा कार्यक्रम आता समारोप करूया. मान्यवरांना पण जाण्याची त्यांनी खूप वेळ याच्यासाठी दिलेला आहे आजच्या कार्यक्रमासाठी. सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमासाठी आपले आदरणीय आमदार साहेब इथे आले, त्याबद्दल मी रुग्णालयाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या छत्रपती संभाजीनगरचे सिव्हिल सर्जन डॉक्टर मुदखेडकर सर तसेच डॉक्टर डोंगरे सर पण इथे आले, त्याबद्दल मी त्यांचे रुग्णालयाच्या वतीने आभार प्रकट करतो. या रुग्णालयात या कार्यक्रमात आज सहभागी झालेल्या सर्व रुग्ण, त्यांचे नातेवाईक हे स्वतःहून स्वेच्छेने इथे आले आणि त्यांनी प्रांजळपणे त्यांचे अनुभव कथन केले, त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. रुग्णालयाचे सर्व कन्सल्टंट, प्रामुख्याने डॉक्टर अनुज भारुका आणि बाकी पण सगळे जी टीम आहे रुग्णालयाची, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. रुग्णालयाचे कर्मचारी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हातभार लावला, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. महत्त्वाचं, रुग्णालयाच्या या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी अनेक पत्रकार बंधू भगिनी इथे आवर्जून आलेले आहेत, त्यांचा आम्हाला कायम सपोर्ट असतो. रुग्णालयाच्या चांगल्या कार्याला जनमानसापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांची खूप मोठी भूमिका राहिलेली आहे. मनपूर्वक त्यांचे धन्यवाद. सर्वांना एकच विनंती आहे की भोजनाची व्यवस्था केलेली आहे, कृपया भोजन करून जावे. हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
प्रयत्नशील असतो आणि आता मोफत करतोय. त्याच्यानंतर 100 नी रिप्लेसमेंट आपण केलेले आहेत, 100 हार्ट वॉल रिप्लेसमेंट. प्रातिनिधिक स्वरूपात आपण ऐकलं की कमलनयन बजाज रुग्णालयाने जे काही रुग्णसेवेप्रती आपली आनंद पण घेऊ शकले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.